Amravati जिल्ह्यातल्या अतिदुर्गम मेळघाट भागातील काटकुंभ चूर्णी येथे बरेच वर्षांपासून प्रलंबित असलेली रुग्णवाहिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या मार्फत मेळघाट करिता रक्षाबंधनानिमित्त जनतेला अर्पण करण्यात आली.
रक्षाबंधनाच्या एका पवित्र दिवशी, रक्षाबंधनाचा अर्थच हा आहे की भावाने बहिणीचं, बहिणीने भावाचं, सगळ्यांनी कुटुंबातल्या एकमेकाचं रक्षण करणं. आणि ते काम ॲम्ब्युलन्सच्या माध्यमात होतं. ज्यावेळेला कोणी घरामध्ये आपल्या आजारी पडतं आणि ज्याला सिव्हिल हॉस्पिटलला किंवा आणखी कुठल्या हॉस्पिटलला पोहोचवायचं आहे ते वेळेमध्ये पोहोचवलं जावं म्हणून आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे त्यांचं एक फाउंडेशन आहे. आत्तापर्यंत त्यांनी पावणे तीनशे ॲम्ब्युलन्स वाटलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यातल्या तीन ॲम्ब्युलन्स आपल्या अमरावती जिल्ह्याला आतापर्यंत मिळालेले आहेत. अजून एक स्वतंत्र आम्ही चौथी आहे ती धारणीसाठी देणार आहोत. आणि काटकुंभ चिरणी आणि चिखलदरा वगैरे या परिसरातील खूप अंतर आहे अशा लोकांसाठी आपण ही दिलेली आहे. एक समजून घेण्याची गरज आहे की हे सरकार केवळ घोषणा करत नाही तर त्याची अंमलबजावणी करत आहे. आपण टी व्हीवर पाहिलं असेल, अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन सरकार आपल्या दारी हा उपक्रम राबवत असताना करोड रुपयाच्या वस्तू जे गरजू आहेत, अनाथ आहेत, अपंग आहेत, महिला आहेत, महिला बचत गट आहेत, ह्या यांच्यासाठी विविध प्रकारच्या वस्तू दिल्या जात आहेत ज्याची किंमत करोड रुपयेमध्ये असते आणि असे मेळावे घेतले जातात. म्हणजे सरकार आपल्या दारी हा उपक्रम आतापर्यंतच्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये कुठल्याही सरकारने राबवला नव्हता. तो उपक्रम आज आपलं एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात असलेलं स सरकार आहे ते राबवत आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे आज आपल्याला ॲम्ब्युलन्स तिसरी मिळालेली आहे. केवळ गेल्या सहा महिन्याच्या अंतरामध्ये तीन ॲम्ब्युलन्स, दोन्ही जिल्हा प्रमुखाकडे दोन, हे त्यांना व्यक्तिगत वापरासाठी नाही, त्यांचं त्यांच्या नियंत्रणासाठी गरजू लोकांना त्याचा लाभ मिळावा आणि म्हणून हा उपक्रम राबवला जातो आहे.
माजी खासदार आनंद अडसूळ तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण पडोळे, शिवसेना सहाय्यक संपर्क प्रमुख दीपक मदनेकर, युवासेना जिल्हाध्यक्ष प्रवीण दिधाते, शिवसेना उपजिल्हाप्रमुख छत्रपती पटके, तालुका प्रमुख शैलेश मालवीय, निलेश मालवीय, मंगलसिंग पवार, गजानन तिजारे, मंगेश काळमेघ, धर्मेंद्र मेहरे, अविनाश संखे, गौतम खंडारे, शहर प्रमुख गुड्डू, इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या रुग्णवाहिकेसाठी खऱ्या अर्थाने शिवसेना जिल्हा प्रमुख अरुण पडोळे तसेच तालुका प्रमुख निलेश मालवीय, मेळघाट संपर्क प्रमुख मंगलसिंग दुर्वे, गोपाल अरबट यांनी प्रयत्न केले.
आणि मेळघाटमध्ये मंगलसिंग आणि त्यांचे साथी तालुका प्रमुख नाव काय विसरलो, निलेश मालवीय, हे लोक मला बोलले की मला आम्हाला ॲम्ब्युलन्सची गरज आहे. आणि काही घटना घडलेल्या आहेत तशा. प्रामुख्याने मेळघाटमध्ये अतिशय गरीब लोकं आहेत आणि घरात आजारपण आल्यानंतर हतबल होतात की आता ॲम्ब्युलन्समध्ये बरे सरकारच्या ॲम्ब्युलन्स आहेत, पण अडवून त्यांच्याकडून पैसे घेतले जातात आणि ते त्यांना खऱ्या अर्थाने परवडणारे नसतात आणि वेळप्रसंगी त्या व्यक्तीचा जीव पण जातो. आणि म्हणून तात्काळ ह्या गोष्टीला प्राधान्य म्हणजे पावणे तीनशे केवळ अकरा महिन्याच्या सरकारमध्ये पावणे तीनशे आणि अजूनही जवळपास सव्वा दोनशे जे पाचशेचं टार्गेट आहे, पाचशे ॲम्ब्युलन्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात जिल्हे तालुके आहेत तीनशे वीस आणि ॲम्ब्युलन्स मिळणार आहेत पाचशे, हे आपण लक्षामध्ये घेण्याची गरज आहे. आणि म्हणून हा एक उपक्रम गोरगरिबांसाठी, जे आमचे मुख्यमंत्री म्हणतात मी सावर सर्वसामान्य माणसांचा एक कार्यकर्ता आहे. आज मुख्यमंत्री असलो तर मी कार्यकर्ता म्हणून जास्त काम करतो, उद्याही कार्यकर्ता म्हणून राहील. त्याचं एक प्रतीक आहे की ॲम्ब्युलन्स. म्हणून याचं महत्त्व सगळ्यांनी ओळखून योग्य कामासाठी ती वापरली जाईल, गोरगरिबासाठी वापरली जाईल. हवाच्या सव्वा त्यांच्याकडून भाडं घेतलं जाणार नाही, याची काळजी आपण सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. जर त्या ठिकाणी कोणाच्या लक्षात आलं की चुकीचे व्यवहार होत आहेत तर ते आमच्या लक्षामध्ये आणून दिलं पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला थांबवता येतील. म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. रक्षाबंधन असतानासुद्धा आज जे गोरगरीब आहेत त्यांची रक्षा करण्यासाठी योग्य वेळेला ही ॲम्ब्युलन्स आपण वितरित करतो आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद धन्यवाद देतो. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
Vidarbha news bureau, Amravati.